पुण्यातील भोर येथील थोपटे परिवार कट्टर काँग्रेस समर्थक घराणं. शिक्षण सम्राट म्हणून पुणे जिल्ह्यात प्रसिद्ध असलेले थोपटे कुटुंब आता चर्चेत आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभवानंतर संग्राम थोपटे यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा जोर धरू लागल्या आहेत. पुणे जिल्ह्यात काँग्रेसला मोठा धक्का बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. रवींद्र धंगेकर यांच्या पाठोपाठ आता संग्राम थोपटे काँग्रेसचा हात सोडण्याच्या तयारीत आहेत. 3 टर्मचे आमदार राहिलेले संग्राम थोपटे काँग्रेसचा हात सोडून भाजपच्या वाटेवर असल्याची माहिती मिळत आहे. भोर मतदारसंघात थोपटे कुटुंबाचं वर्चस्व दीर्घकाळ राहिलं आहे. विशेष म्हणजे भोर मतदारसंघ हा बारामतीच्या प्रभाव क्षेत्रात येतो. थोपटे यांना आपल्याकडे आणून भाजप बारामतीत आपली ताकद वाढवण्याचा डावपेच खेळत असल्याचे दिसून येत आहे. कोण आहेत संग्राम थोपटे आणि त्यांच्या पक्षांतराने कोण कोणता डाव खेळतंय हेच आपण आजच्या व्हिडिओत चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी योगेश, आपण पाहताय ट्रेंडी गप्पा. तर पाहूया थोपटे कुटुंबाची राजकीय पार्श्वभूमी काय आहे ती. भोर पुणे जिल्ह्यातील एक महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ. इथे 1972 पासून 2024 पर्यंत म्हणजेच तब्बल 52 पैकी 45 वर्ष थोपटे घराण्याचा दबदबा होता. अनंतराव थोपटे, संग्राम थोपटे यांचे वडील 1972 मध्ये अपक्ष उमेदवार म्हणून विजयी झाले आणि त्यानंतर 1980 पासून सलग 19 वर्ष काँग्रेसकडून आमदार राहिले आहेत. 1999 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन झाली, पण अनंतराव थोपटे पवारांसोबत गेले नाहीत, ते काँग्रेसशीच ठाम राहिले. त्यावेळी सोनिया गांधींनी थेट भोरमधूनच प्रचाराचा नारळ फोडत काँग्रेसला एक नवं बळ दिलं होतं आणि या सगळ्यात थोपटे कुटुंबाचं काँग्रेसमधील स्थान आणखी मजबूत झालं. पण त्या साली त्यांचा पराभव झाला. 2004 मध्ये अनंतराव थोपटे पुन्हा निवडून आले. 2009 मध्ये त्यांचा मुलगा संग्राम काँग्रेसकडून निवडणूक लढून विजयी झाला. संग्राम थोपटे यांचा राजकीय प्रवास कसा आहे पाहूयात. अनंतरावांच्या पाठोपाठ संग्राम थोपटे मैदानात उतरले. 2009, 2014 आणि 2019 अशा 3 वेळा भोर वेल्हा मुळशी विधानसभा मतदारसंघाचे आमदार झाले. भोर पंचायत समितीचे उपसभापती, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक आणि राजगड सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष म्हणून त्यांनी महत्वाची भूमिका बजावली आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात विधानसभेच्या अध्यक्षपदासाठी त्यांचं नाव आघाडीवरती होतं, पण ते पद त्यांना मिळालं नाही. 2024च्या निवडणुकीत मात्र Ajit Pawar गटाचे शंकर मांडेकर यांनी त्यांचा पराभव केला. पवार आणि थोपटे कुटुंबाचा वाद काय आहे ते पाहूयात. 1999 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाल्यानंतर अनंतराव थोपटे शरद पवारांसोबत गेले नाहीत. त्यावेळच्या विधानसभा निवडणुकीच्या काँग्रेस प्रचाराचा शुभारंभ तत्कालीन पक्षाध्यक्षा सोनिया गांधींनी भोरमधून केला होता. पवारांच्या बालेकिल्ल्यातूनच त्यांना आव्हान देण्याचा सोनिया गांधींचा निर्णय थोपटेंच्या राजकीय वजनाचे द्योतक होता. काँग्रेसची सत्ता आल्यास थोपटे मुख्यमंत्री होण्याची शक्यता होती. त्यामुळे पवारांनी भोरमध्ये प्रचंड ताकद लावली आणि त्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे काशीनाथ खुटवड यांनी अनंतराव थोपटेंचा पराभव केला. 2019 मध्ये महाविकास आघाडी सत्तेवर असताना संग्राम थोपटे यांना विधानसभेचे अध्यक्षपद मिळू नये यासाठी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी प्रयत्न केल्याची चर्चा त्यावेळच्या राजकीय वर्तुळात होती.
आधी शरद पवार यांनी अनंतरावांना राजकीयदृष्ट्या मोठे होऊ दिले नाही, तर नंतर Ajit Pawar यांनी संग्राम यांना राजकीय धक्का दिला. मात्र 2024च्या लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे विरुद्ध अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्यात लढत झाली. त्यात संग्राम थोपटे यांनी शरद पवार यांची बाजू घेत सुप्रिया सुळे यांना भोरमधून मोठी आघाडी मिळवून दिली. या निवडणुकीत सुनेत्रा पवारांचा पराभव झाला, ज्यात थोपटेंनी महत्वाची भूमिका बजावली होती. या सगळ्यामुळे Ajit Pawar आणि संग्राम थोपटे संघर्ष अधिकच उघड झाला. तर या पक्षप्रवेशामध्ये भाजपची रणनीती काय आहे पाहू. पवारांच्या बालेकिल्ल्यात घुसखोरी. संग्राम थोपटे यांचा भोर मतदारसंघ हा त्यांचा बालेकिल्ला आहे. त्यांची या मतदारसंघात मोठी ताकद आहे. त्यांचे वडील माजी शिक्षण मंत्री अनंतराव थोपटे हे या मतदारसंघातून तब्बल 6 वेळा निवडून आले होते. यामुळे संग्राम थोपटे यांनी भाजपात प्रवेश केल्यास भाजपाला मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. पवार कुटुंबाने बारामतीत थोपटे कुटुंबाचे राजकारण वाढू नये यासाठी कायमच प्रयत्न केले आहेत. आता थोपटे भाजपच्या वाट्यावर असल्याने पवारांच्या बालेकिल्ल्यात भाजपकडे एक प्रभावशाली नेता असेल. संग्राम थोपटे भाजपकडे वळण्यामागे पक्षाची 100% जागा जिंकण्याची रणनीती आहे. अजित पवारांच्या बालेकिल्ल्यातील प्रभावशाली नेता आपल्या पक्षात आणून भाजपने आगामी विधानसभेची दमदार तयारी सुरू केली आहे असेच म्हणावे लागेल. संग्राम थोपटे भाजप जाण्याची काय कारणे आहेत पाहूयात. विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभव आणि कार्यकर्त्यांना एकत्रित ठेवण्यासाठी सत्तेची आवश्यकता ही त्यांच्या पक्षांतराची प्रमुख कारणे असू शकतात. याशिवाय शरद पवार यांचे कुरघोडीचे राजकारण, काँग्रेसमध्ये डावलले जात असल्याची भावना आणि काँग्रेसमधील टोकाची गटबाजी ही कारणे असू शकतात. संग्राम थोपटे अध्यक्ष असलेला राजगड सहकारी साखर कारखाना अडचणीत आल्याने त्याला मदत मिळावी हाही एक हेतू यामागे असू शकतो. संग्राम थोपटे 22 एप्रिल रोजी अमित शहा यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश करणार अशी जोरदार चर्चा आहे. पुण्यातील एक कट्टर काँग्रेस समर्थक घराणं भाजपमय होत आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना थोपटेंचे मन वळवण्यात यश मिळेल का हे देखील लवकरच स्पष्ट होईल. थोपटे कुटुंबाचा भाजप प्रवेश झाल्यास बारामतीतील राजकीय समीकरण बदलेल. पवारांच्या बालेकिल्ल्यात भाजपचा पाय रोवला जाईल आणि 2029च्या लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू होईल. तर मित्रांनो, संग्राम थोपटे भाजपमध्ये गेल्यास त्याचा पवार घराण्यावर आणि पुणे जिल्ह्यावरती काय परिणाम होईल, तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.